Satvya Mulichi Satvi Mulgi या मालिकेने नुकतेच आपले पाचशे भाग पूर्ण केले आहेत. ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. मालिकेत रोज नवनवीन ट्विस्ट आणि रहस्य उलगडताना दिसतंय. या आठवड्यात आपण पाहिलं की नेत्रा अस्तिकाचा वध करते, रुपाली बिथरते आणि ती अद्वैतवर हल्ला करते. त्याच वेळेस नेत्रा त्याच चाकूने रुपालीच्या गळ्यावर वार करते. रुपाली मेली असं सर्वांना वाटत असतानाच ती उठून बसते आणि विरोचक अमर असल्याचं सर्वांना सांगते. पण रुपालीला दक्षिण दिशेकडे जाण्याचे संकेत मिळतात आणि एका वाद्याच्या आवाजाने रुपालीला भंडावून सोडलंय. त्या वाटेवर जात असतानाच रुपालीच्या हाती विरोचकाकडून एका वाद्याची खूण मिळते, जे वाद्य विचित्र वीणा आहे. विचित्र वीणाच्या सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत रुपाली वादन करताना तिच्या हातातून खूप रक्त येतं. या वादनातून रुपालीला नवी शक्ती प्राप्त झाली. आता प्राप्त झालेली ही नवी शक्ती राजाध्यक्ष कुटुंबावर कोणतं नवीन संकट ओढवेल, काय असेल विरोचकाची नवी चाल, हे पाहायला विसरू नका. तर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.